ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ठाणे जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील पावसाळी पर्यटनाच्या ठिकाणी धोकादायक असलेल्या बदलापूरच्या प्रसिद्ध कोंडेश्वर कुंड भोज धरण, चांदप नदी, आंबेशिव नदी आणि बारवी धरण परीक्षेतील पाणलोट क्षेत्रात पाण्यात उतरण्यास आणि त्या आजूबाजूला एक किलोमीटर परिसरात प्रवेश करण्यास बंदी घातली आहे. त्यामुळे या पुढील काळात पर्यटकांना कुंडात उतरण्यास किंवा थेट धबधब्यात आणि नदीत उतरण्यास बंधने घालण्यात आली आहेत. नियम तोडणाऱ्यांवर फौजदारी संहितेअंतर्गत गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिलेत. लोणावळा येथे झालेल्या घटनेनंतर प्रशासन सतर्क झालं असून पावसात आणखीन दुर्घटना घडू नयेत म्हणून ठाणे जिल्ह्यातील विविध तालुक्यातील पावसाळी पर्यटनाच्या खबरदारीचा उपाय म्हणून ही बंदी घालण्यात आली आहे. विशेष बाब म्हणजे यापूर्वी या ठिकाणी सरसकट एकशे चव्वेचाळीस कलम लागू करण्यात येत होते. त्यामुळे पर्यटकांना या ठिकाणी प्रवेशही देण्यात येत नव्हता. यंदा मात्र ठाणे जिल्हाधिकाऱ्यांनी वेगळा निर्णय घेतलाय. त्यामुळे पर्यटकांना निसर्गाचा आनंद घेता येणार आहे. मात्र धोकादायक असलेल्या धबधबे, कुंड, धरण आणि नद्यांमध्ये मात्र पर्यटकांना उतरता येणार नाहीये. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, ठाणे.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.